बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील बँक ऑफ इंडियाच्या उमदीच्या ए टी एमने केले ग्राहकाचे जागरण. मंगळवारी सायंकाळी पैसे काढतेवेळी अचानक ए टी एम बंद पडले. बँकेच्या ए टी एममधून पैसे काढत असताना बॅटरी उतरल्याने अचानक ए टी एम बंद झाले. पैसे अडकल्याने रात्रभर ताटकळत ए टी एमच्या दारात बसण्याची वेळ ग्राहकावर आली. मंगळवार असल्याने दिवसभर वीज बंद होती. बॅटरीवर ए टी एम चालू होते. ग्राहकाने पैसे भरणा करताना सतीश शिंदे यांचे अकराशे रुपये अडकले, तर दुसरीकडे ए टी एममधून अब्दुल तांबोळी हे पैसे काढत होते. रक्कम मारून रक्कम ए टी एमने मोजली तसा पैसे खात्यातून वजा झाल्याचा मॅसेज आला, तसे ए टी एम बंद पडले. बॅटरी उतरली आणि ए टी एम बंद झाले तसे पैसे अडकले. त्यानंतर ग्राहकांची तारांबळ उडाली. पैसे बाहेर आले नसल्याने काय करावे कळेना. सायंकाळी साडेसहा वाजलेपासून रात्री दहा अकरा वाजेपर्यंत ते ए टी एम समोर बसून होते. ए टी एम काय चालू होईना. शेवटी काय करावे कळेना. त्यांनी चक्क रात्रभर ए टी एम समोर झोपण्याचाच निर्णय घेतला. त्यामुळे अशा बँक ऑफ इंडियाच्या ए टी एमच्या घोळाने ग्राहकांच्यामधून संताप व्यक्त होत आहे. दिवसभर काबाड कष्ट करून वैतागलेल्या शेतकऱ्यांना ए टी एमचा फटका किंवा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे उमदी येथील बँक ऑफ इंडियाच्या ए टी एममध्ये वरिष्ठ संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन ए टी एम पूर्ण क्षमतेने काम करेल अशी व्यवस्था या ठिकाणी करावी आणि अधिकाऱ्यांनी लक्ष घालावं अशी मागणी ग्राहक वर्गातून केली जात आहे.
ರೊಕ್ಕರೆ ಕಟ್ ಆಗ್ಯಾವ ರೀ. ಈ ಕಡೆ ಹೊರಗೂ ಬಂದಿಲ್ಲ, ಒಳಗೂ ಅಕೌಂಟ್ನಾಗ ರೊಕ್ಕರೆ ಅದು ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ಕಟ್ ಆಗ್ಯಾವ ರೀ. ಹೊಳ್ಳಿ ಎ ಟಿ ಎಮ್ ಬಂದು ಬಿದ್ದದ್ರಿ, ಹೊಳ್ಳಿ ಎ ಟಿ ಎಮ್ ಚಾಲು ಆಗಲಾಗೈತಿ.
ಅಂದಿಗೆ ಹೆಂಗ್ ಮಾಡೋರು ನೀವು?
ಈಗ ಏನು ಮಾಡೋದು? ಇಲ್ಲೇ ಮಕ್ಕೊಳ್ಳೋದೇನು ಹೋಗೋದು ತಿಳಿಯಲಾಗೈತಿ ರೀ.
ಮತ್ತು ಅದು ಬ್ಯಾಟ್ರಿ ಬ್ಯಾಕಪ್ ಬತ್ತಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಚಾಲು ಆಗ್ತದ ಅಂತ ಹೇಳ್ಯಾರ.
ಹಾಂ, ರೊಕ್ಕರೆ ಹೊರಗೆ ಬಂದವು ಅಂದ್ರೆ ಮನ್ಯಾಗ ಬೈತಾರೆ ಎಲ್ಲರೂ.
ಎಷ್ಟು ಅಮೌಂಟ್ ಹೊಡೆದಿರಿ?
ದಾ ಹಜಾರ್ ರೀ.
ದहा हजार ಅಮೌಂಟ್.
ಹ್ಞೂ.
ಅಂದಿಗೆ ಸದ್ಯ ಬಂದದ.
ಬಂದದ ರೀ.
ಅಂದ್ ಅದು ಚಾಲು ಆತದ ಅಂತ ಹೇಳ್ಯಾರ.
ಹಾಂ.
ಅಂದ್ ಅದು ನೀವು ಏನ್ ಮಾಡೋರು? ಇಲ್ಲೇ ಮಕ್ಕಳವ್ರ ಏನ್ ಮನೆಗೆ ಹೋಗೋರು?
ಇಲ್ಲೇ ಮಕ್ಕೋಬೇಕಾಗ್ತದೆ ರೀ.
तुमचं काय झालंय?
माझं काय कॅश डिपॉझिट करायला गेलं तर ते डिपॉझिट करताना लाईट एकदम गेली, पैसे अडकले.
पैसे अडकले. मग आता ए टी एम बंद आहे.
हो, ए टी एम बंद आहे.
मग आता तुम्ही काय करणार?
काय नाही, आता ए टी एम बघणार, नाही तर ते कार्ड देणार, नाही तर मी पण झोपून टाकणार.
ए टी एम मध्ये झोपायची व्यवस्था आहे.
हो, ए टी एम टाकणार.